सगळ्यांचं स्वागत आहे Village Flavourच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज ब्लॉग करते कारण आज आहे जान्हवीकडे बारसं तिच्या मुलाचं आणि माझ्यासमोरच घर आहे, म्हणजे तिचं सासर ते इथे आहे. सो आता ते थोड्या वेळाने येतील, पण त्याच्या आधी मला जायचं आहे मार्केटमध्ये तिच्या मुलासाठी गिफ्ट आणायला. सो अशा प्रकारे रेडी झालेलो आहोत. तर आता मला थोडी घाई झाली आहे, जर वेळ मिळाला तर मी ड्रेस चेंज करेन, नाहीतर अपना ये भी अच्छा है. चला जाऊया. त्यानंतर बेबीसाठी मी घेतलेलं आहे मार्केटमधून गिफ्ट. आणि त्याच्यानंतर अजून एक काम होतं.
स्क्रूची फिटिंग नाही आहे काय?
हा मम्मीचा चष्मा तुटला होता,
मम्मीच आहे ना, ती बोललेली स्क्रू फिट असं.
स्क्रू मधून तुटलाय, पण ते आतलं जे स्प्रिंग असतं ना, हे हे जे ऍक्शन करतं ते आतलं स्प्रिंग ते तुटून आले डायरेक्ट ते.
हां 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 अच्छा, ओके.
स्क्रू इथे असतो.
अच्छा.
स्क्रू ज्याच्या आहेत तिथे आहे.
हम्म.
त्यामुळे पूर्ण फ्रेमच चेंज करायला लागणार होती आणि एकच फ्रेम मिळाली, ज्या मधल्या काचा आहेत ना त्या मापांनुसार, तर तीही होती.
मी आलेले आहे आमच्या आईस्क्रीमच्या दुकानात. आमच्या श्लोक दादाचं दुकान आहे आणि श्लोक दादा ना बासरी वाजून दाखवणार आहेत आम्हाला. तुम्हाला दाखवू आईस्क्रीम काय काय आहे? बस आधी शांतपणे आणि वाजव.
आणि इथे बघा आईस्क्रीममध्ये खूप सारे ऑप्शन आहेत आपल्याकडे, सगळे अमूलचेच आईस्क्रीम आहेत. आणि आता श्लोक बासरी वाजवणार आहे पुढे आणि त्यामध्ये थोडासा कूलरचा पण आवाज येईल, तर ते तुम्ही ॲडजस्ट करा आणि मला सांगा श्लोक कुठलं गाणं वाजवतं.
हळू हळू हळू.
थांबा, आता तयार होतोय, अजून वेळ आहे, थांबा.
हम्म
आता आत्ता शिकतोय त्याच्यामुळे थोडं थोडं त्याला वाजवता येईल.
हम्म शाबासला. हे बघा, श्लोक ना आमचा बासरी शिकतोय आणि त्याची बुक आहे. दाखव बुक, दाखव एक मिनिट मला श्लोक. हे अशा बासरी वाजवायला शिकवतात, तर नोट्स आहेत त्याच्या ह्या. Bye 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 bye. आणि मला लेट झालाय, बिचारी गेट जवळ आलेली मला हाक मारत होती पण मीच नाही. चला जाऊया पटकन.
आणि इथे सुरू झालेला आहे बारशाचा कार्यक्रम. तर आमच्याकडे ट्रॅडिशनल कसं आहे बारशाचं ते तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा, अशा प्रकारे वरवंटा असतो, त्याला कपडे घालतात आणि पाळण्याखालून त्याला तीन चार वेळा असा फिरवतात. राम घ्या, लक्ष्मण घ्या, भरत घ्या.
आई आता नावं सांग एक एक, माझं नाव काय नाव सांग.
आणि आता बाळाला पाळण्यात ठेवते.
बस झालं ना?
नंदना बाळा जो जो रे, बाल जन्मला ऋषिकेशी कौशल्याच्या कुशी, बाल जन्मला पालना कौशल्या. त्याला त्याला एक केस बाय तो ये ये वाला घे. लोट पाणी. कर, पाटण कर. ये ये उठा, उठा, दोन हातानं उठा. हा. सावकाश. या बाई कुशी घे, इकडे तोंड करा. लोट. घाला का नाही?
आणि आता बाळाच्या कानात ना बाळाची मावशी त्याचं नाव सांगते. तर हा कार्यक्रम ना घरामध्ये केला होता छोटासा. त्याच्यानंतर बाहेर जे डेकोरेशन बघितलं ना आपण येताना, तिथे परत सगळ्यांसाठी कार्यक्रम होणार आहे आणि मग तिथे मी तुम्हाला बाळाचं नाव सांगते. फक्त दोन मिनटं थांबा.
फॅन लावलेला आहे, पण ज्या कामासाठी आलो आहोत तो काम आपण गेलेलो आहोत.
आणि आता आपण स्टेज जवळ आलेलो आहोत. आता लवकरच आपल्याला बाळाचं नाव पण समजेल.
कधी एकदा ज्या गोष्टीसाठी आलो ती आतुरता आज मावशीला खूप
कार्यक्रम सुरू होतो इथे.
मैं भी यहीं पे रहती हूँ ना, इसलिए पता है.
महत्व दिले आपण. प्रत्येक गोष्टीसाठी असतं, जसं आपल्या अनेक विधीसाठी भटजींना आपण महत्व देतो, तसं आजच्या नामकरण विधीला मावशी किंवा आत्या दोन्ही गोष्टी या महत्वाच्या असतात.
तब डेकोरेशन अलग था ना.
आपण सगळे पाहुणे एकत्र येऊन.
बाळाचं नाव ठेवतात. स्टेजवर चालू आहे प्रोग्राम.
आणि इथे बाळाची आजी पण बाळासाठी अंगाई गाते.
निज रे निज शिवराया, अपरात्रीचा प्रहर लोटला बाई, तरी डोळा लागत नाही शिवराया, निज रे निज शिवराया.
पप्पांना आणि मम्मीला विनंती करेन, ऐकण्याची आणि पाहण्याची आतुरता आहे आम्हाला, तुम्ही सुरुवात करायची आहे, कारण जसे जसे हे थर्माकोलचे बॉल खाली जातील तसं तसं म्हणजे एका बाजूला फोटो काढाव्यात, बाकी लोकांचं लक्ष नावावर आलेलं आहे.
अगस्त छान नाव आहे.
आणि पूर्ण नाव दिसल्यानंतर एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट बाळासाठी झाला पाहिजे. नक्कीच पूर्ण नाव दिसल्यानंतर एकदा जोरदार टाळ्यांचा कड-, जल्लोष आणि नक्की
मग इथे सुरू झालेला थोडासा फोटोशूटचा कार्यक्रम आणि आता आपण स्टेजवर जाऊन त्यांना कॉंग्रॅच्युलेशन बोलू.
अगस्त्याचे आई बाबा पकडा. हो, तुम्ही दोघं बस. बारशाचा कार्यक्रम झालेला आहे.
आता करूया सगळ्यात महत्त्वाचं काम, ते म्हणजे जेवण घेऊया. ते बाळाचे बाबा जेवण वाढतात सगळ्यांना. तर अशा प्रकारे आमच्या अगस्त्याचा बारसं झालेला आहे.
दे, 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 दे.
या तुम्ही पण सगळ्यांनी त्याला खूप सारे शुभ आशीर्वाद द्या आणि आपण भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.